रामराव आज नोकरीतून रिटायर्ड झाले होते. त्यांचा निवृत्तीचा सोहळा थाटात पार पडला. रामरावांचे सर्व कुटुंब उपस्थित होते. मुलं, सुना, नातवंड सर्वांना आनंद झाला होता. रामरावांनी आपल्या मुलांचे शिक्षण, लग्न ही जबाबदारी पार पाडली होती. उद्यापासून रामराव निवांत राहणार होते. रामरावांची एकत्रित कुटुंब पद्धती होती. मुलं, सुना, नातवंड एकाच छताखाली होती. काही दिवसांनी रामरावांना रिटायर्डचे लाखो रुपये मिळाले. ते रामराव यांनी आपल्या बँकेत टाकले. मुलांना कळू दिले नाही. परंतु मुलांना समजले की आपल्या वडिलांना पैसे मिळालेत म्हणून. मुलांचे आणि सुनांचे लक्ष रामरावांच्या पैशाकडे लागले की आता बाबा पैशांचं काय करणार? की आईच्या नावावर करणार? एक वर्ष झालं तरी रामरावांनी रिटायर्डच्या पैशाला हात लावला नव्हता. रामरावांना दर महिन्याला पेन्शन व व्याजाचे पैसे येत होते. त्यांचं आयुष्य आनंदात चाललं होतं. मुलं कंपनीत छोटी मोठी नोकरी करत होते. अजून एक वर्ष गेलं. रामरावांची नातवंड मोठी होत होती. शिक्षणाचा खर्च वाढला होता. रामरावांच्या मुलांना पगार पुरत नव्हता. दोन्ही मुलांनी रामरावांना म्हटले, बाबा, आमच्या कुटुंबाचा खर्च वाढला आहे, पैसे देता का? रामरावांनी पैसे देण्यास साफ नकार दिला. मुलं विचार करू लागली, बाबांना आणि आईला असे किती पैसे लागणार आहेत? दोघांना आजार तर नाही? आणि आजाराला असे किती पैसे लागतील? दिवस जात होते. मुलांचा खर्च वाढला होता. दोन्ही मुलांनी रामरावला रागावले, पैसे द्या. रामरावांनी मुलांना पैसे देण्यास पुन्हा नकार दिला. काही दिवसांनी तर हद्दच झाली. मुलं म्हणू लागली, म्हाताऱ्या थेरड्या, पैसे काय वर घेऊन जाणार आहेस? आम्ही तुझे वारसदार, आम्हाला पैसे मिळाले पाहिजेत. तरी रामरावांनी मुलांना पैसे दिले नाहीत. शेवटी मुलांनी आपल्या बापाला रामरावांना कपडे फाटेपर्यंत पैशासाठी मारले. रामरावांनी मार खाल्ला, परंतु शेवटपर्यंत पैसे दिले नाहीत. दोन्ही मुलांनी ठरवले की रामरावांच्या पासबुकवर पैसे किती आहेत ते पाहायचे आणि त्यांना धक्काच बसला. पासबुकवर काहीच पैसे नव्हते. रामरावांचे ते पेन्शनचे पैसे कोठे गेले हे एक गूढ बनून राहिलं. शेवटी मुलांना हात सोडण्याशिवाय पर्याय उरला नाही.